नमस्कार मित्रांनो, रॉबर्ट एक शापित बाहुली या आपल्या मागील व्हिडिओला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे 19व्या शतकातील एक अशी भयानक कथा जी ऐकून तुमच्या अंगावरती काटा आल्याशिवाय राहणार नाही. 19व्या शतकामध्ये इंग्लंडमध्ये एक अशी रहस्यमय घटना घडली होती जिचे रहस्य अजूनही एक रहस्यच आहे. 50 वर्षांनंतरही ही घटना इंग्लंडच नाही तर संपूर्ण जगासाठी एक रहस्य बनलेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या कथेला सुरुवात करूया. पण कथा सुरू करण्या अगोदर जर तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूलाच दिलेली घंटीसुद्धा दाबून ठेवा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या नवनवीन कथा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे त्या कथेची सुरुवात इसवी सन 1978मध्ये इंग्लंडमधील यॉर्कशायर या शहरामध्ये झाली होती. 1998 साली थॉमस बर्न्स आणि मार्गारेट बर्न्स हे दोघे नवरा बायको नुकतेच या शहरामध्ये राहायला आले होते. थॉमस हा अग्निशामक दलात काम करत होता, तर मार्गारेट ही एक हाऊसवाईफ होती. ती घरीच राहून थॉमस आणि तिचा संसार सांभाळत होती आणि त्या दोघांमध्ये सर्व काही व्यवस्थित चालू होते. आणि एके दिवशी थॉमस मार्गारेटला घेऊन एका आर्ट गॅलरीमध्ये पोहोचतो. आर्ट गॅलरीमध्ये ते पेंटिंग पाहण्यासाठी गेले होते. त्या आर्ट गॅलरीमध्ये खूप साऱ्या पेंटिंग्स होत्या, पण मार्गारेटची नजर एका पेंटिंगवरती जाऊन थांबते आणि ती पेंटिंग मार्गारेटला इतकी आवडते की मार्गारेट ती पेंटिंग विकत घेण्यासाठी थॉमसकडे हट्टच करू लागते आणि मार्गारेटच्या हट्टापायी थॉमसही ती पेंटिंग विकत घेतो आणि इथूनच एका भयानक शापाची सुरुवात होते, ज्याचा विचार थॉमस आणि मार्गारेटने कधीच केला नव्हता.
आता मार्गारेट ती पेंटिंग घेऊन आपल्या घरी येते आणि घरातील हॉलमध्ये ती पेंटिंग समोरच्या एका भिंतीवरती लावते. आता या घटनेला काही दिवस उलटून जातात. मार्गारेट आपल्या घरातील कामामध्ये व्यस्त होऊन जाते, पण हळूहळू तिच्यामध्ये बदल होऊ लागतात. दिवसेंदिवस तिला घरामध्ये काहीही चांगले वाटत नाही. तिला घरामध्ये खूप उदास उदास वाटू लागले होते. एकदम खुश आणि हसत खेळत राहणारी मार्गारेट आता गप्प राहू लागली होती. आणि ही गोष्ट थॉमसच्या सुद्धा नजरेतून चुकली नव्हती. आणि थॉमसला एक गोष्ट लक्षात आली होती, मार्गारेटच्या स्वभावामध्ये झालेला हा बदल ती पेंटिंग घरात आणल्यानंतरच झाला होता. ती पेंटिंग म्हणजे एका लहान मुलाची पेंटिंग होती. त्या पेंटिंगमधला मुलगा जेमतेम 8 वर्षांचा असेल. त्याच्या डोक्यावरती सोनेरी केस होते. चेहरा मळलेला आणि रडवलेला होता. त्याचे होठ थरथरत असल्याचे जाणवत होते आणि डोळ्यातील वाहणारे अश्रू जणू काही ते खरेखुरेच असावेत अशी ती पेंटिंग होती. मार्गारेट जेव्हा पण त्या पेंटिंगला पाहत असे तेव्हा तिला एकच प्रश्न पडत असे की या पेंटिंगमधला मुलगा कोण असेल आणि त्याच्यासोबत असे काय घडले असेल ज्यामुळे तो इतका रडवलेला होता आणि ही पेंटिंगही कोणी बनवली असेल असे तिला नेहमी वाटत असत. आता असेच काही दिवसही निघून जातात. एके रात्री मार्गारेट पाणी पिण्यासाठी उठते आणि पाणी पित असताना तिची नजर त्या पेंटिंगवरती पडते आणि ती पेंटिंग पाहून मार्गारेटच्या हातातील ग्लास खाली जोरात पडतो आणि ती आपला नवरा थॉमस याला जोरजोरात ओरडून आवाज देऊ लागते आणि मार्गारेट तिथेच बेशुद्ध पडते. काही वेळाने मार्गारेट शुद्धीवरती येते तेव्हा थॉमस तिला तिच्या ओरडण्याचा आणि बेशुद्ध पडण्याचे कारण विचारतो. तेव्हा मार्गारेट जे काही थॉमसला सांगते ते ऐकून थॉमसच्या पायाखालची जमीन सरकते.
मार्गारेट थॉमसला सांगते की जेव्हा ती पाणी पित होती तेव्हा तिची नजर त्या घरात लावलेल्या पेंटिंगवरती पडते आणि ती पाहते की त्या पेंटिंगमधील मुलगा जोरजोरात रडत होता आणि त्याच्या डोळ्यातील अश्रू त्या पेंटिंगमधून बाहेर पडत होते आणि त्या मुलाचा चेहराही हलत होता. जणू काही तो मुलगा खरंच खूप रडत आहे. हे ऐकताच थॉमसने ती पेंटिंग भिंतीवरून काढली आणि घरात एका बंद खोलीत तिला टाकून दिले. या घटनेला आता काही दिवसच उलटून जातात आणि आता सर्व काही व्यवस्थित झाले आहे असे दोघांनाही वाटत होते. आणि त्यातच एके दिवशी थॉमस आपल्या सहकाऱ्यांसोबत आपल्या ऑफिसमध्ये चहा पीत बसला होता. तेव्हा ऑफिसमधला फोन वाजू लागतो आणि शहरात एका ठिकाणी भयानक आग लागली आहे ही बातमी त्यांना समजते. ही बातमी समजताच थॉमस आणि त्याचे सहकारी आपल्या अग्निशामक दलाची गाडी घेऊन त्या ठिकाणाकडे निघतात जिथे आग लागलेली बातमी मिळाली असते. आणि गाडी जसजशी त्या ठिकाणाच्या दिशेने जाते तसतसे थॉमसला फारच चिंता वाटू लागते. त्याचा चेहरा पडत चालला होता. त्याच्या चेहऱ्यावर चिंतेचे सावट दिसू लागले होते आणि थॉमस आता देवाकडे प्रार्थना करू लागला होता की ही आग त्याच्या घरी लागलेली नसावी, कारण गाडी ज्या दिशेने चालली होती त्या दिशेला थॉमसचे सुद्धा घर होते. पण ज्या गोष्टीची थॉमसला भीती वाटत होती ती गोष्ट अखेर खरी ठरली. ही आग दुसरं तिसरं कोणाच्या घरी न लागून ती थॉमसच्या घरीच लागली होती. आणि ही आग इतकी भयानक होती की यामध्ये थॉमसचे संपूर्ण घर जळून राख झाले होते. घरातील एक गोष्ट सुद्धा शिल्लक राहिलेली नव्हती.
शेजाऱ्यांनी कसेबसे मार्गारेटला तर वाचवले होते, पण सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे पूर्ण घराची राख रांगोळी झालेली असताना देखील ती पेंटिंग जशीच्या तशी होती. त्या पेंटिंगला काहीच झालेले नव्हते. हे पाहून तिथे असलेले सगळे लोक आश्चर्यचकित झाले. हळूहळू यॉर्कशायर शहरामध्ये आगीच्या घटना आता वाढू लागल्या. प्रत्येक येणाऱ्या दुसऱ्या दिवशी कुणाच्या ना कुणाच्या घरी आग लागलेली असायची. आणि आश्चर्याची गोष्ट, ज्या पण घराला आग लागलेली असायची त्या घरामध्ये त्या मुलाची पेंटिंग लावलेली असायचीच. आणि पूर्ण घर जळून राख झाले तरी त्या पेंटिंगला काहीच होत नसत. हळूहळू ही गोष्ट पूर्ण शहरात पसरली. त्या काळी द सन नावाचे एक खूप प्रसिद्ध असे वर्तमानपत्र होते. त्या वर्तमानपत्रांनी या घटनेचा पाठपुरावा करण्याचे ठरवले आणि या वृत्तपत्रानेच या घटनेची माहिती पहिल्यांदाच संपूर्ण शहराला दिली होती. आणि त्यांनी लोकांना आवाहनही केले की ज्यांच्याही घरामध्ये अशी रडणारी पेंटिंग असेल त्यांनी ही पेंटिंग आणून त्यांना द्यावी, जेणेकरून ते या सर्व पेंटिंग एकत्र जाळून या शापापासून या शहराला पूर्णपणे मुक्त करतील. लोकांनी त्यांच्या या आव्हानाला खूप चांगला प्रतिसाद दिला. हजारो लोकांनी त्या पेंटिंग the सन यांच्या ऑफिसमध्ये आणून दिल्या आणि या लोकांनी त्या पेंटिंग एकत्र करून एकत्र जाळून टाकल्या. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे जेव्हा हे लोक त्या पेंटिंग जाळत होत्या त्यावेळी या पेंटिंग जळतच नव्हत्या. या पेंटिंग जाळण्यासाठी त्यांना खूप जास्त प्रयत्न करावे लागले. आणि अशा प्रकारे एका वृत्तपत्राने आपल्या शहराला रडवणाऱ्या मुलाच्या पेंटिंगच्या शापामधून मुक्त केले. पण प्रश्न हा येतो की ही पेंटिंग कुणाची आहे आणि ती कोणी बनवली असेल?
तर तिथल्या स्थानिक लोकांच्या मते हे पेंटिंग एक इटालियन चित्रकार ब्रुनो आमादियो याने काढले होते. त्याने अशा प्रकारच्या रडणाऱ्या मुलांची अनेक चित्रे काढून विकली होती आणि त्या मुलांपैकीच एक होता डॉन बोनोलिओ. डॉन बोनोलिओ याचे लहानपण खूपच भयानक आणि त्रासदायक होते. फक्त 8 वर्षांचा असताना डॉन याच्या घराला आग लागली होती. त्यामध्ये त्याचे संपूर्ण घर जळून राख झाले होते आणि त्यासोबतच त्याचे आई वडीलही त्या आगीत जळून मरण पावले होते. आणि जेव्हा त्या घराला आग लागली होती तेव्हा डॉन तिथेच थांबून हे सर्व पाहत होता. आणि जेव्हा तो हे सर्व पाहत असताना त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, ज्याचे चित्र तिथेच असलेल्या ब्रुनोने काढले होते. असे म्हणतात की त्या चित्रामध्ये इतके दुःख, त्रास आणि वेदना दिसत होत्या की जो कोणी तो चित्र पाहत असत त्याला सुद्धा त्या मुलाप्रमाणेच त्रास होत असत. ब्रुनोने या पेंटिंगच्या 50,000 प्रती विकल्या होत्या आणि जवळपास त्या सर्वच घरांना आग लागली होती ज्यांनी या पेंटिंग्स विकत घेतल्या होत्या. आणि म्हणूनच आजही या पेंटिंगला जगातील सर्वात शापित पेंटिंग म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्याकडेही जर कोणती कथा असेल जी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून लोकांना सांगायची असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.